आज ना सुट्टीचा दिवस, तर गावठी कोंबडा आणलाय, कापून वगैरे आणलाय, पण त्याचा गोबा नाही उपटला. तर गोबा उपटणं म्हणजे काय, तर कातडी काढून कोंबडा कापून आणणं. तर तुमच्याकडे काय म्हणतात नक्कीच कमेंट करून सांगा. तर म्हटलं गावठी कोंबडा आहे, सागर संगीतपणे करूया, म्हणून म्हटलं भाजलेल्या कांद्या खोबऱ्याचं वाटण करूया. कांदा भाजायला ठेवला आणि भाजता भाजता काही आठवणी आल्या. त्या आठवणी खूप महत्त्वाच्या आणि खूप मनाला सुख देणाऱ्या असतात, कारण त्यामध्ये आपलं लहानपण असतं ते जागं होतं. आमच्याकडे लहानपणी गावठी कोंबडा सुट्टीच्या दिवशी हमखास व्हायचा, कारण घरात सगळे हजर असायचे. कारण गावठी कोंबडा करणं म्हणजे एक प्रकारचं महाभारतच असायचं. सकाळी उठणं, तो कोंबडा शोधायचा, त्याच्यामागे धावायचं, तो या वहीतून त्या वहीमध्ये, परत ह्या झाडावर जाणार, त्या झाडावरून उतरणार, त्याच्यामागे सव सगळे आम्ही ढेपलांमध्ये फिरणार आणि कोणाचा तरी त्याच्या पायाला दगड मारून, ढेप मारून त्याला पाडणार, तेव्हा तो भेटणार किंवा हाताने भेटणार. अशी ही सगळी तारांबळ असायची आणि हे कोंबडा पकडण्याचं महाभारत असायचं. कोंबडा पकडून झाल्यानंतर मग वडील कोंबडा कापणार, मग ती साफसफाई होणार आणि आईच्या ताब्यात रांधायला देणार. रांधायला दिल्या दिल्या दुसरं महाभारत घडणार, ते म्हणजे वाटणाचं. कांदा खोबरा भाजलेला असायचाच तयार आणि मग तो कोणतरी वाटून द्यायचा. मग एखादा कोणतरी वाटायला जाणार, तो पण पूर्ण नाराजीच्या सुरामध्ये, कारण खोबरं वाटणं हे पाट्यावर असायचं. त्यातही एक फायदा असायचा की भाजलेला कांदा आणि खोबरं खायला मिळायचं. तर अशा प्रकारे हे कोंबडा पुराण म्हणजे काय, तर पाट्यावरचं वाटण, चुलीवर शिजवलेला कोंबडा, हे एक पारंपरिक गणित असायचं. आणि तुम्ही असा पा कोंबडा खाल्लायत का लहानपणी? तुमच्या काही लहानपणीच्या आठवणी आहेत का? आणि तुम्हाला गावठी कोंबड्याचं कालवण आवडतं का? नक्कीच कमेंट करून सांगा.